सोन्याच्या दिवसेंदिवस वाढत्या किमतीमुळे लग्नासाठी दागिने करणं आता तेवढं सोपं राहिलं नाही. यासाठी जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स यांनी केवळ पन्नास ग्रॅममध्ये नवरीचा पूर्ण साज तयार केला आहे. तसंच इतर सुंदर आणि मनमोहक डिझाईनचे दागिने या ठिकाणी उपलब्ध आहेत. या एक्झिबिशनला नक्की भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार, जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स. आम्ही मालवण वासियांसाठी घेऊन आलोय अ, भव्य सोन्याचं प्रदर्शन आणि विक्री हॉटेल चिवला बीच येथे. आमच्याकडे स्पेशली असे दागिने मिळतात की जे आता रेट भाव एवढा वाढलाय सोन्याचा की नव्वदच्या वर गेलाय. तो आता आम्ही लोकांना जे आवश्यक असणाऱ्या वस्तू आहेत त्या अगदी पाच तोळ्यामध्ये पूर्ण सेट, नवरीला लागणारा पूर्ण जो साज असतो तो पाच तोळ्यामध्ये बसवून देण्याचं आम्ही काम केलंय. इथे तुम्ही बघू शकता की पाच तोळ्यामध्ये संपूर्ण हा मंगळसूत्र, नेकलेस, मुहूर्तमणी हा सगळा सेट, बांगड्या, हे सगळा जो सेट आहे हा पूर्ण नवरीला लागणारा साज जो आहे हा पाच तोळ्यामध्ये आम्ही बसवण्याचं काम केलंय. त्याच्यानंतर आम्ही एक स्वतःचं ब्रँड लॉन्च केलाय ज्याचं नाव आहे अमालिया नावाचं, जो हिऱ्यांचे दागिने आपल्याकडे त्याच्यामध्ये मिळत आहे जे कमीत कमी किमतीपासून आहेत. म्हणजे हे ब्रेसलेट आहे, त्याची किंमत फक्त तीस हजारापासून सुरू आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे अंगठी आहे, याची किंमत अगदी वीस पंचवीस हजारापासून सुरू आहे. आणि हे मंगळसूत्र आहे जे रोज वापरण्यासाठी आहे, ज्याची किंमत अगदी चाळीस पन्नास हजारापासून सुरू होते. त्याच्यानंतर आपल्याकडे सगळ्या प्रकारचे तुमचे ज- जुने दागिने असतील तर आपण ते एक्सचेंज करून तुम्हाला चालू भावामध्ये देतो आणि तुम्हाला बदल्यात नवीन सोनं हॉलमार्कचं देतोय. तो ही एक तुम्हाला सुवर्ण संधी. जर तुमचे जुने दागिने असतील, जुन्या पुराण्या अ, व- तुमच्या अगदी चाळीस पन्नास वर्षापासून जे दागिने असतील जे तुम्हाला बदलून घ्यायचे असतील तर ही चांगली संधी आहे तुम्हाला की ते बदलून तुम्हाला आत्ताचा जो चालू भाव आहे चोवीस कॅरेटचा, त्या भावामध्ये तुम्हाला आम्ही त्याची किंमत करून देतोय. तो नक्की या, भेट द्या आम्हाला. आम्ही अ, आजपासून अजून पुढचे दोन दिवस इथे आहोत. आपल्याकडे अशी एक योजना आहे ज्याच्यामध्ये आता रेट जवळपास लाखाला अ, च्या घरात पोहोचला आहे, तर लोकांना एकदम सहजपणे दागिने खरेदी करणं सोपं होत नाही. तर आमच्याकडे अशी योजना आहे ज्याच्यामध्ये तुम्ही महिना महिना पैसे गुंतवणूक करून तुम्हाला एक सहज वर्षाला दागिना घेऊ शकता, अशी आपल्याकडे योजना आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, अकरा दहा महिन्याची योजना आहे, दोन दोन हजार तुम्ही दहा महिने भरले, वीस अ, तुमचे वीस हजार होणार, दोन हजार आपल्याकडून मिळणार, असे बावीस हजार रुपये तुमच्या वर्षाला आमच्याकडे जमा होत आहेत. त्या जमा झालेल्या दागिने व- वस्तू अ, प- किमतीमध्ये तुम्ही आपल्याकडून एक कोणताही दागिना जो तुम्हाला आवडेल, मग चांदीचा असू दे, हिऱ्याचा असू दे, सोन्याचा असू दे, मोत्याचा असू दे, कोणताही दागिना तुम्ही तो विचारामध्ये घेऊ शकता. अशा पद्धतीने सोपी आणि एकदम छान आपल्याकडे योजना आहे, कारण आपल्याला आता एकदम दागिना करणं सोप- सोपं होणार नाहीये रेटमुळे. तर तुम्ही एक दागिना ही योजना सुरू करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वर्षाला अगदी सहज एक दागिना मिळून जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.